सूरज अ, वरनं खूप नंतर बोललं गेलं, पण आता तुम्ही त्याचं पालकत्व स्वीकारलं म्हणालात, हे तुम्ही कॅमेऱ्यावर सांगितलं. पण आता एक वेगळं रिलेशन सूरजसोबत झालेलं आहे. काय बाहेर आल्यानंतर त्याच्यासाठी करायची इच्छा आहे किंवा तसं काही डिस्कशन झालं का, जे वाटतं तुम्हाला की शेअर करावं असं आत्ता जाता जाता?
त्याने एकतर चांगला माणूस व्हावं ही इच्छा आहे, जो काही अंशी तो आहे. काही गोष्टी त्याला कळत नाहीत, अ, काही गोष्टीचे अ, एक या हॉलमध्ये बसण्याची एक पद्धत असते ना, तर इकडे चेअर्स लावले असतात, तिकडे चेअर लावले, असं मध्येच आपण लावून मध्येच असं आपण बसत नाही. तर काही जे थोडेसे शिष्टाचार जे बाहेरच्या जगात राहताना, तो गावाकडे आहे, त्याच्या गावाकडे तशा गोष्टी चालतात, तसा राहतो, गावाकडे राहता, त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही. पण तू चार लोकांमध्ये जेव्हा आता ह्याच्या पुढे उठणार बसणार आहेस, तर ते काही शिष्टाचार आहेत, काही अलिखित काही गोष्टी आहेत, कुठे काय करावं, म- म- खूप बारीक बारीक गोष्टी आहेत की म्हणजे कोणतरी आपल्याला सांगते तर आपण असे जांभई you know की तर त्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तर आपण पटकन तोंडावर हात ठेवतो किंवा आणखीन काहीतरी करतो की कोणाला अनावधानाने तुमच्या कोणी कोणाला तुमचं वागणं वाईट वाटू नये, तर त्या गोष्टी शिकवणं आणि अ, त्या गोष्टींसाठी बरं मी काय करणार, मी त्याच्यासाठी हे करणार ते करणार नाही, त्या त्यावेळची परिस्थिती आहे ना ते ठरवेल मी ह्याच्यासाठी काय करायचं आहे आणि त्याने माझ्यासाठी काय करायचं आहे. हे एकतर्फीच नसणार आहे. आणि त्याचसाठी मी जसं माझ्या मुलींना मी काही गोष्टींसाठी हट्टी असतो, हे कर, हे कर, हे कर, हे केल्याच्या नंतर तिचं चांगलं होणार आहे आणि त्याचा आनंद मला होणार आहे. त्याच्या बदल्यात त्याने प्रत्येक गोष्ट म- त- मी जर पैसे दिले अ, माझ्या मुलीला आणि तिने कुठेतरी छान गोष्ट खरेदी केली आणि तिला आनंद झाला, तर तिच्या चेहऱ्यावरचा आनंद मला हवा असतो. त्याच्या बदल्यात तिने मला पैसेच द्यायला पाहिजे असं नाही, तर त्याच्या बदल्यात तुम्ही कुठल्या गोष्टीने मला आनंद देऊ शकता ते आता सूरजचं काम असणार आहे. जेव्हा जेव्हा मी त्याच्यासाठी काही गोष्टी करणार आहे आणि अ, मी मी त्याच्यासाठी हे करेन, मी त्याच्यासाठी ते करेन, मी त्या- हे मी आत्ता नाही सांगणार. ती त्या त्यावेळची परिस्थिती आणि त्याची गरज काय आहे. मला उगं म, भले लाख वाटेल की मी हे करायला सूरज तुझ्यासाठी मी, अरे दादा नको आहे मला, तर तो गडबड, तर त्याला एक- त्याची काही गरज नाही ना. तर त्याला काय व्हायचं आहे आणि त्या त्याने काय व्हावं हे त्याने ठरवायचं आहे. त्याच्यासाठी मी मदत करणार आहे आणि त्यासाठी मी म्हणजे त्याच्या अपब्रिंगिंगसाठी त्याच्यासोबत असणार आहे कायम.